नमस्कार मंडळी, आज मस्त असं झणझणीत चिकन खाण्याची प्रचंड इच्छा झाली होती. मग काय, सरळ अमेरिकेच्या मार्केटला गेलो चिकन घेण्यासाठी आणि तिथूनच एक पूर्ण चिकन घेतलं आणि कसाईकडून कट करून घेतले. गप्पा मारत मारत आम्ही घरी पोचलो आणि घरी आल्यानंतर मी चिकनला मस्त असं हळद आणि मीठ लावून ठेवले. आज मी ठरवलं होतं की झणझणीत तिखट कोल्हापुरी चिकन सुक्का आणि तांबडा रस्सा बनवायचा. मग काय, लगेच फोडणीची तयारी सुरू केली आणि कुकरमध्येच मस्त अशी फोडणी देऊन चिकन टाकलं. तसंच चिकन सुक्कं आणि रस्सा दोन्हीसाठी लागणारा मसाला पण मी रेडी केला. छानसा कांदा, सुकं खोबरं, तीळ असं सगळं खरपूस भाजून घेतलं. मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये मी चांगलं असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मस्त फोडणी देऊन मी चिकन सुकंसुद्धा तयार केलं आणि त्याचबरोबर तांबडा रस्सासुद्धा झणझणीत बनवला. त्यानंतर मी मस्त असं चिकन पुलावसुद्धा बनवला आहे. काय सांगू, घरभर किती मस्त असा वास दरवळलाय. आ हा हा, मस्त असा चिकन पुलाव. मग मंडळी, माझी ही झणझणीत चिकन थाळी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही हे मला नक्की कमेंटमधून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.